Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज परिसरात ऊस तोडणीला सुरुवात, ऊस दरासाठी आंदोलन होणार का? कुंभोजसह परिसरात सध्या खाजगी व काही अन्य कारखान्यांची ऊस तोडणी कामगार दाखल झाले असून बऱ्याच प्रमाणात ऊस तोडणीला सुरुवात झाली आहे. परिणामी ऊस दराचा तोडगा अजून निघाला नाही तरीही ऊस तोडणी चालू झाल्याने शेतकरी वर्गात सध्या संभ्रमावस्था निर्माण झाली असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी विधानसभेसाठी उभा केलेल्या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाल्याने पुन्हा एकदा राजू शेट्टी शेतकऱ्यांच्या आंदोलनात सक्रिय होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. परिणामी त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाल्यास ऊस दरासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन करायचे की नाही हे ठरवू असा इशारा दिला होता. सध्या ग्रामीण भागात ऊस तोडणीला सुरुवात झाली असली तरीही अद्याप शेतकरी संघटनेने कोणतीही भूमिका घेतली नाही. याबाबत शेतकरी वर्गातून उलटसुलट चर्चा सुरू आहे. तर कोणत्याही सहकारी साखर कारखान्याने ऊस दराचा तोडगा अद्याप मिटवला नसला तरीही आपली धुराडी पेटवल्याने नेमकी ऊस दराची भूमिका काय असणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर सध्या कुंभोज परिसरात काही खाजगी सहकारी साखर कारखाने यांनी ऊस तोडीला सुरुवात केली असून शेतकरीही आपला ऊस त्यांना देण्यास पसंती देत आहे. परिणामी सदर खाजगी कारखान्यांचे दरही अद्याप जाहीर झाला नसून यंदा ऊसाला जादा दर मिळतो की कमी दर मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर सध्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत सर्व साखर सम्राट विजयी झाल्याने ऊसाला जादा भाव मिळेल अशी शे आशा शेतकरी वर्गाला वाटत आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांच्याकडेही शेतकरी वर्गाचे लक्ष लागून राहिले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.